चार जूनला आमचं सरकार दिल्लीत बसणार म्हणजे बसणारच. रत्नागिरी चिपळूणमध्ये आदित्य ठाकरेंनी पेटवली मशाल. विरोधक आम्हाला बोलतात तुम्ही नकली आहात, तुम्ही हे सोडलं आणि तुम्ही ते सोडलं, पण आम्हाला बोलणाऱ्यांनी हिंमतच सोडली आहे. तुम्ही आमच्यासमोर डुप्लिकेट नावं उभी करायला लागलेले आहात. देशभरात तुमची काय ताकद आहे? देशाच्या प्रत्येक राज्यात भड बदल घडत आहे, परिवर्तन घडत आहे. चार जूनला आपलं सरकार दिल्लीत बसणार म्हणजे बसणार, असं म्हणत आदित्य ठाकरेंनी भाजपवर तोफ डागली आणि देशात इंडिया आघाडीचं सरकार येण्याचा निश्चय व्यक्त केला. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आदित्य ठाकरे यांनी ठाकरे गटाच्या शिवसेना उमेदवारांसाठी जोरदार मोर्चेबांधणीला सुरुवात केली आहे. रत्नागिरी सिंधुदुर्गचे महाविकास आघाडीचे उमेदवार विनायक राऊत यांच्या प्रचारसभेत आदित्य ठाकरेंनी भाजपवर हल्लाबोल केलाय. भाजपवर टीका करताना आदित्य ठाकरे म्हणाले, भावी खासदार विनायक राऊत त्यांच्या भाषणात म्हणाले, माझ्या नावाचा डमी उमेदवार उभा करण्यात आला आहे. विरोधकांनी हे सर्व ठिकाणी केलं आहे. दक्षिण मुंबई असो किंवा महाराष्ट्रातले वेगवेगळे मतदारसंघात असो, जिथे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत तिथे भाजपने डुप्लिकेट उमेदवार उभे केले आहेत, जे डुप्लिकेट नावाचे आहेत. शरद पवारांची राष्ट्रवादी असेल तिथेही त्यांनी तुतारीच्या चिन्हाजवळ वेगळ्या तुतारीचा प्रयत्न केला. त्यांनी डुप्लिकेट नावाचे लोक जरी उभे केले तरी त्यांना मिळत मतं मिळणार नाहीत. ना एन डी ए जिंकते ना भाजप जिंकते, म्हणून हे बाहेरचे लोक आपल्याला शिकवायला लागले आहेत. असली शिवसेना कोण आणि नकली शिवसेना कोण, नकली राष्ट्रवादी कोण आणि असली राष्ट्रवादी कोण? आम्हाला बोलतात तुम्ही नकली आहात, तुम्ही हे सोडलं आणि तुम्ही ते सोडलं, पण तुम्ही तर हिंमतच सोडली आहे. आमच्यासमोर तुम्ही डुप्लिकेट नावं उभी करायला लागलेले आहात. देशभरात तुमची ताकद काय आहे? देशाच्या प्रत्येक राज्यात बदल घडत आहेत, परिवर्तन होत आहे आणि चार जूनला आपलं सरकार दिल्लीत बसणार म्हणजे बसणारच.
दोन महिन्यापूर्वी आपण कदाचित ह्यांची भाषणं ऐकत असताना, ह्यांची ऍडव्हर्टाईज बघत असताना ते इंडिया शायनिंग सारखं विकसित भारत चालू केलेलं आहे यांनी. आणि मग वेगळा एक नारा दिला होता, अब की बार चारसो पार, चारसो पार, चारसो पार. पहिले एक दोन आठवडे आपण ऐकलं आणि ते चारसो पार आता गायब झालेलं आहे. मग आलं मोदी सरकार, ते गायब झालं. मग येणार भाजपा सरकार, ते गायब झालं. आता आलेले आहेत हे एनडीए सरकारवर. म्हणजे तुम्ही विचार करा, आज देशात परिस्थिती अशी आहे भाजपची, चारशे पार करायला तीनशे तर पार करायला लागतील, तीनशे पार करायला अडीचशे पार करायला लागतील. पण परिस्थिती ही आहे, खरी परिस्थिती ही आहे, त्यांच्या स्वतःच्या आकड्यांप्रमाणे हे दोनशे देखील पार करत नाहीत आपल्या देशामध्ये.
साधं जर तुमच्या घरी कोणी आलं भाजपच्या प्रचारासाठी आणि सांगितलं तुमचं मत फुकट जाणार आहे, तुम्ही मशालीला मतदान करू नका, तुम्ही भाजपला मतदान करा, असं कोणी सांगितलं तुम्हाला, तर तुम्हाला हे देखील सांगतील की तुम्ही जर त्यांना मतदान केलं, भाजप सोडून कुठच्या दुसऱ्या पक्षाला मतदान केलं तर तुमचं मत फुकट जाणार आहे, कारण आमचंच सरकार येणार आहे, चारशे जाणार. तर आम्ही विचारा तुम्ही त्यांना की कुठच्या राज्यातून नक्की तुम्हाला बहुमत मिळतंय, कुठच्या तुम्ही कुठच्या देशात नक्की चारशे पार करतात, भारतात तर पार करत नाही आहात. मध्यंतरी मला वाटतं मागच्याच आठवड्यात मी काँग्रेसचा एक नारा ऐकला होता, साऊथ से साफ आणि नॉर्थ में हाफ, अशी भाजपची स्थिती होणार आहे. साऊथ से साफ, नॉर्थ में हाफ. दक्षिण भारतात जर बघितलं आपण तर दक्षिण भारतामध्ये ना केरळमध्ये त्यांची सीट येते, ना कर्नाटकमध्ये सीट येत आहे, ना तामिळनाडूमध्ये सीट आहे, ना आंध्रमध्ये सीट आहे, कुठेही दक्षिण भारतात भाजपची सीट येत नाही, एक सुद्धा सीट येत नाहीये.
Bureau report, S B N Marathi, Ratnagiri.